सध्या इंस्टाग्राम स्क्रोल करत असताना तुम्हाला जगन्नाथपुरीमधल्या रथयात्रेचे रील्स हमखास दिसत असतील. या रथयात्रेचे, इथल्या गर्दीचे, इथल्या भव्यतेचे फक्त रील्सच नाहीत तर बातम्या सुद्धा होत आहेत. भारतातून, जगभरातून इथे मोठ्या प्रमाणात भाविक येत आहेत. याचं कारण अर्थातच इथली परंपरा, इथला इतिहास आणि भाविकांची श्रद्धा. पण जगन्नाथपुरी फक्त रथयात्रेमुळे चर्चेत येत नाही. या मंदिराची, इथल्या परिसराची चर्चा होण्याचं आणखीन एक कारण आहे या मंदिराबद्दल असलेली रहस्य. या मंदिराबद्दल सांगितल्या जाणाऱ्या आख्यायिका. एका पौराणिक कथेनुसार एकदा जगन्नाथपुरीमध्ये रथयात्रा सुरू असताना एक अस्ताव्यस्त अवस्थेतला व्यक्ती थेट रथावर चढला. ते बघताच पुजाऱ्यांनी त्याला रथावरून खाली उतरवलं, हाकलून लावलं. बलराम दास असं त्याचं नाव. बलराम दासने समुद्रकिनारी जाऊन वाळूचे तीन रथ बनवले, पण त्यानंतर रथयात्रेतील रथ पुढे जाईनासे झाले. हत्ती घोड्यांची ताकद लावूनही रथ हलले नाही. या कथेनुसार भक्त बलराम दासच्या इच्छेसाठी भगवान विष्णू भाऊ बलभद्र आणि बहीण सुभद्रासह या वाळूच्या रथात विराजमान झाले, ज्यामुळे भगवान विष्णू यांना स्वतःचीच रथयात्रा थांबवावी लागली. या कथेचा पुरावा नसला तरी जगन्नाथपुरीचं मंदिर आणि रथयात्रेचा मात्र पुरावा इतिहासात आढळतो. सतरा वेळा शत्रूची आक्रमण होऊनही कोणाला जगन्नाथपुरीचं मंदिर उद्ध्वस्त करता आलं नाही. औरंगजेबानेही मंदिर फोडण्याचा प्रयत्न केला, मात्र मराठ्यांची औरंगजेबाशी लढाई अप्रत्यक्षपणे जगन्नाथपुरीचं मंदिर वाचवणारी ठरली. जगन्नाथपुरी मंदिर आणि रथयात्रेबद्दलच्या दहा रहस्यमय आणि महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. रामेश्वरम, बद्रीनाथ, द्वारका आणि जगन्नाथपुरी या चारधाम यात्रेला हिंदू धर्मात मोठं महत्त्व आहे. ओडिशाच्या पुरी शहरात भगवान जगन्नाथांचा धाम आहे. पुरीला मठांचाही उल्लेखनीय इतिहास राहिलाय. आठव्या शतकात आदी शंकराचार्यांनी इथे गोवर्धन मठाची स्थापना केली. रामानुजाचार्य यांच्या काळात रामानुज मठ आणि एमरा मठाची स्थापना करण्यात आली. गुरु नानक, तुलसीदासांसारखे संतही पुरीमध्ये गेले आणि पुरीत आपापली केंद्र उभारली. मात्र तरीही आज पुरी शहर ओळखलं जातं ते भगवान जगन्नाथ आणि त्यांच्या रथयात्रेमुळे. आधी उत्कल म्हणून ओळखलं जाणाऱ्या जगन्नाथपुरीचं पुरुषोत्तम क्षेत्र नीलांचल, नीलगिरी आणि आता जगन्नाथपुरी असं नामांतर होत गेलं. भगवान जगन्नाथांना श्री विष्णूचा अवतार मानलं जातं. इतिहासातील नोंदींनुसार बाराव्या शतकात कलिंगचा राजा चौडगंग आणि अनंग भीमदेव द्वितीयानं जगन्नाथपुरी मंदिराची निर्मिती केली. चौदाव्या पंधराव्या शतकात गजपती वंशाच्या राजांच्या काळात त्यांनी जगन्नाथपुरीला धार्मिक सांस्कृतिक केंद्र म्हणून विकसित केलं. आठशे वर्षांच्या या मंदिराच्या इतिहासाशी अनेक किस्से आणि रहस्य जोडली गेली, ज्यांची चर्चा आजही होते. जगन्नाथपुरीबद्दलची पहिली रहस्यमयी गोष्ट इथल्या मूर्तींची. पुरीचं मंदिर हे जरी भगवान जगन्नाथांचं असलं तरी मंदिरात भगवान जगन्नाथ यांच्यासोबत त्यांचा मोठा भाऊ भगवान बलभद्र आणि बहीण देवी सुभद्रा यांच्याही मूर्ती आहेत. सावळा रंग, गोल मोठे डोळे, ओडिशाची संस्कृती दाखवणारा पोशाख अशी इथली जगन्नाथांची मूर्ती. भारतातील इतर मंदिरांमध्ये दगडाच्या मूर्ती आहेत, पण फक्त पुरी इथल्याच मूर्ती लाकडापासून बनवलेल्या आहेत. भगवान विष्णू यांच्या नरसिंह अवताराचं प्रतीक म्हणून या मूर्ती लाकडापासून बनवल्या असल्याचं सांगितलं जातं. दर बारा वर्षांनी लाकडी मूर्ती बदलल्या जातात. मूर्ती बदलण्याची प्रक्रिया अत्यंत गुप्तपणे पार पाडली जाते.
जगन्नाथपुरीबद्दलची दुसरी रहस्यमयी गोष्ट म्हणजे ब्रह्मपदार्थ. मंदिरातल्या मूर्ती बदलताना सगळ्या ओडिशा राज्याची लाईट सरकारद्वारे बंद केली जाते. यावेळी मंदिराच्या आजूबाजूला कुणालाच फिरकण्याची परवानगी नसते. सुरक्षेसाठी मंदिराला सी आर पी एफच्या जवानांनी घेराव घातलेला असतो. एकाच व्यक्तीला मंदिरात जाण्याची परवानगी दिली जाते. तो व्यक्ती मंदिराचा सगळ्यात ज्येष्ठ पुजारी असतो, तोच मूर्ती बदलतो. पण मंदिरात प्रवेश करण्याआधी या पुजाऱ्याच्या डोळ्यावरही काळी पट्टी बांधली जाते आणि मगच मंदिरात पाठवलं जातं. मूर्ती बदलण्याची प्रक्रिया गुप्त असण्याचं कारण म्हणजे मंदिरात काय होतंय ते बघितलं तर त्या व्यक्तीचा मृत्यू होतो अशी मान्यता आहे. त्यामुळं पुजाऱ्यालाही मूर्ती बदलताना चाचपणी करतच हे काम करावं लागतं. त्यातला एक महत्त्वाचा भाग म्हणजे मूर्ती बदलताना जुन्या मूर्त्यांमधून एक पदार्थ नव्या मूर्त्यांमध्ये टाकला जातो. या पदार्थाला ब्रह्मपदार्थ म्हणतात. पण या पदार्थाला हात लावताना थेट स्पर्श होऊ दे म्हणून पुजाऱ्यांच्या हातात ग्लोव्ज घातले जातात. पण आजवर ज्या पुजाऱ्यांनी मूर्ती बदलल्या ते म्हणतात हा पदार्थ हातात घेतला की काहीतरी जिवंत आहे, धडधडतंय असं जाणवतं. याचा आकार अगदी मुठीत बसेल इतका असतो. आता यामागची आख्यायिका अशी सांगितली जाते की जेव्हा भगवान श्रीकृष्णाचा मृत्यू झाला तेव्हा देह नष्ट झाला, मात्र त्यांचं हृदय जिवंत राहिलं. हाच जगन्नाथपुरीच्या मूर्तीमधला ब्रह्मपदार्थ आहे. जगन्नाथपुरीबद्दलची तिसरी रहस्यमयी गोष्ट म्हणजे मंदिराचं प्रवेशद्वार, सिंह दरवाजा. समुद्राजवळ असल्यामुळे या मंदिराच्या बाहेर समुद्राच्या लाटांचा आवाज येतो. मात्र जसा सिंह दरवाजा पार करून भाविक मंदिरात प्रवेश करतात तसा लाटांचा आवाज पूर्णपणे बंद होतो. तेच मंदिराच्या बाहेर पाऊल टाकल्यावर मात्र लाटांचा आवाज पुन्हा ऐकायला यायला सुरुवात होते. मंदिराच्या आत मात्र प्रचंड शांतता असते. जगन्नाथपुरीबद्दलची चौथी रहस्यमयी गोष्ट म्हणजे या मंदिरावरून पक्षी सोडा विमानही उडत नाहीत. सामान्यतः आपण बघतो मंदिर, शिखर, उंच कमानी अशा ठिकाणांवर पक्षी उडत असतात, मात्र जगन्नाथपुरी मंदिराजवळ हे घडत नाही. यामागे धार्मिक मान्यता असल्या तरी याचं वैज्ञानिक स्पष्टीकरणही दिलं जातं. मंदिर समुद्राच्या जवळ आहे. समुद्रावरून येणाऱ्या वाऱ्याचा प्रचंड वेगामुळे पक्ष्यांना या भागात इतक्या उंचीवर उडणं आव्हानात्मक ठरतं. तर विमानं जगन्नाथपुरीच्या मंदिरावरून न उडण्याचं कारण आहे म्हणजे या मंदिरावर असलेलं नीलचक्र. हे असं चक्र आहे जे मंदिराच्या कोणत्याही बाजूने बघितलं तरी त्याचं तोंड आपल्याकडेच आहे असं वाटतं. तसंच अष्टधातूंनी हे चक्र बनवल्याचं सांगण्यात येतं. यात वापरलेले धातू वायरलेस कम्युनिकेशनमध्ये बाधा आणू शकतात, त्यामुळे जगन्नाथपुरी मंदिरावरून विमान उडण्याची रिस्क घेतली जात नाही. जगन्नाथपुरीबद्दलची पाचवी रहस्यमयी गोष्ट म्हणजे मंदिराचं स्थापत्य अशा प्रकारे करण्यात आलंय की या मंदिराच्या शिखराची सावली जमिनीवर कुठेच दिसत नाही. एवढं उंच शिखर असूनही त्याची कुठेच सावली पडत नाही. अर्थात याचं नियोजन मंदिराच्या उभारणीवेळीच झालं होतं, पण सावली दिसत नसल्यामुळे याची चर्चा मात्र मोठ्या प्रमाणावर होते. जगन्नाथपुरीबद्दलची सहावी रहस्यमयी गोष्ट म्हणजे या मंदिराच्या शिखरावर असणारा झेंडा.
हा झेंडा हवेच्या उलट्या दिशेला फडकतो. तसंच हा झेंडा रोज बदलला जातो. कोणत्याही हार्नेसशिवाय पुजाऱ्यांकडून मंदिराच्या शिखरावर चढून हा झेंडा बदलला जातो. तसंच हा झेंडा जर एकही दिवस बदलला नाही तर मंदिर पुढचे अठरा वर्ष उघडणार नाही, अशी ही इथली आख्यायिका आहे. जगन्नाथपुरीबद्दलची सातवी रहस्यमयी गोष्ट म्हणजे इथला प्रसाद. जगन्नाथपुरी मंदिरातला महाप्रसाद ना कधी संपतो ना कधी उरतो. दिवसभर प्रसाद भाविकांना दिला जातो आणि बरोबर मंदिर बंद करण्याची वेळ झाली की प्रसाद संपतो. अगदी एकही कण वाया जात नाही असं इथले लोक सांगतात. यामागची मान्यता म्हणजे भगवान विष्णू चारही पवित्र धामांमध्ये प्रवास करत असतात. यातील जगन्नाथपुरी या ठिकाणी ते जेवण करतात, म्हणून इथं कधीच अन्न कमी पडत नाही किंवा वाया जात नाही. जगन्नाथपुरीच्या मंदिरातल्या प्रसादाची आणखी एक खास गोष्ट म्हणजे सात भांडी एकावर एक रचून लाकडाच्या आगीवर प्रसाद बनवला जातो. मात्र सगळ्यात वर जे भांडं ठेवलेलं असतं त्या भांड्यातील प्रसाद सगळ्यात आधी शिजतो. जगन्नाथपुरीबद्दलची आठवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथली रथयात्रा. रथयात्रा म्हणजे भगवान जगन्नाथ, भगवान बलभद्र आणि देवी सुभद्रा यांचे रथ जगन्नाथपुरीच्या मंदिरापासून गुंडीच्या मंदिरापर्यंत जातात. यात तीन रथ असतात. सगळ्यात मोठा रथ म्हणजे नंदीघोष, जो भगवान जगन्नाथांचा असतो. दुसरा रथ भगवान बलभद्र यांचा तालध्वज, तिसरा बारा चाकांचा पद्मध्वज जो देवी सुभद्रेचा असतो. हे प्रचंड रथ ओढत लोक गुंडीच्या या भगवान जगन्नाथांच्या जन्माच्या ठिकाणी घेऊन जातात. साधारणपणे दीड आठवडा हा रथयात्रेचा उत्सव असतो. हिंदू धर्मियांसाठीच नाही तर इतर धर्मातील लोकांसाठीही हा उत्सव महत्त्वाचा आहे, कारण एरवी जरी मंदिरात केवळ हिंदूंना प्रवेश असला तरी रथयात्रेच्या काळात सगळेच लोक यात सहभागी होतात. जगन्नाथपुरीबद्दलची नववी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रथयात्रा सुरू असते तेव्हा भगवान जगन्नाथांचा रथ एका मुस्लिम भक्तासाठी थांबतो. रथयात्रेच्या वेळी भगवान जगन्नाथांचा रथ ग्रँड रोडपासून दोनशे मीटर अंतरावर पुढे सरकतो आणि मग उजव्या बाजूला असणाऱ्या कबरी शेजारी थांबतो. थोडा वेळ थांबून रथ आपल्या मार्गावर पुढे निघतो. मात्र या ठिकाणावर रथ आला की कितीही ओढण्याचा प्रयत्न केला तरी हा रथ या कबरी शेजारी थांबल्याशिवाय हलत नाही, असं या रथयात्रेत सहभागी होणारे लोक सांगतात. पण असं का होतं त्याचीही एक आख्यायिका आहे. बंगालचा सुभेदार जहांगीर कुली खान हा एका सैन्य प्रवासात असताना त्याला एक ब्राह्मण स्त्री आवडली. तो तिच्या प्रेमात पडला आणि तिच्याशी लग्नही केलं. त्यांना मुलगा झाला सालबेग. सालबेग हा आईच्या प्रभावामुळे भगवान जगन्नाथांचा भक्त झाला. मात्र तो मुस्लिम असल्यामुळे त्याला मंदिरात जाऊन त्याच्या देवाचं दर्शनही घेता येत नाही याची खंत वाटायची. कृष्ण भक्तीत त्याने एक वर्ष वृंदावन म्हणजेच श्रीकृष्णांच्या जन्मभूमीत घालवलं. तिथून रथयात्रेसाठी तो ओडिशाला परत आला. पण आल्यावर प्रचंड आजारी पडला, ज्यामुळे रथयात्रेत सहभागी होणं त्याला जमणार नव्हतं. मात्र त्याची भगवान जगन्नाथांचं दर्शन घेण्याची प्रचंड इच्छा होती. त्यामुळेच त्या वर्षी रथयात्रेत आजारी असलेल्या सालबेगच्या झोपडीसमोर रथ थांबला. सालबेगच्या भक्तीला मान देऊन रथ पुढे गेला. तेव्हापासून ही परंपरा चालू झाली, जी आजही चालू आहे. हजारो लोक ओढत असलेला भगवान जगन्नाथांचा रथ सालबेगच्या प्रार्थनेसाठी थांबतोच. जगन्नाथपुरीबद्दलची दहावी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अप्रत्यक्षरित्या मराठ्यांमुळे जगन्नाथपुरीचं रक्षण झालं.
औरंगजेब जेव्हा सत्तेत आला तेव्हा त्याने हिंदूंच्या धार्मिक स्थळांची विटंबना करायला सुरुवात केली. त्यात भगवान जगन्नाथांचं मंदिर फोडायचं फरमानही त्यानं काढलं होतं. पण तिथल्या पुजाऱ्यांनी मुघल अधिकाऱ्यांना लाच देऊन मंदिर वाचवले. याकडे औरंगजेबाचं लक्ष गेलं नाही, कारण तो दक्षिणेत मराठ्यांशी युद्धात गुंतला होता. यामुळे अप्रत्यक्षरित्या मराठ्यांमुळे जगन्नाथपुरीचं रक्षण झालं. पण औरंगजेबाच्या मृत्यूपर्यंत हे मंदिर बंदच राहिलं. पुढे शंभूपुत्र शाहू महाराज छत्रपती बनले आणि मराठा राजसत्तेला स्थैर्य आलं. पेशव्यांच्या काळात महाराष्ट्राबाहेर मराठी घोडे दौडू लागले. होळकर, शिंदे अशा पराक्रमी सरदारांमुळे संपूर्ण भारतभरात मराठ्यांचा वचक निर्माण झाला. पण याच दरम्यान बंगाल प्रांत मात्र अशांत होता. ओडिशा ही बंगाल प्रांताचा भाग होता. बंगालचा नवाब अलीवर्दी खानच्या मर्जीनं सगळा कारभार चालायचा. मात्र दहा वर्षात धाडी टाकून बंगालच्या नवाबाला रघुजी भोसल्यांनी इतकं जेरीस आणलं की त्याने मराठ्यांशी तह केला आणि ओडिशाचा हिस्सा रघुजींकडे सोपवला. परिणामी रघुजी भोसल्यांनी ओडिशाचा विकास केला, जगन्नाथपुरी मंदिराचा जीर्णोद्धार केला. रघुजी भोसले यांच्या आई चिमाबाई यांनी देवाला मोहनभोग चढवण्याच्या परंपरेला सुरुवात केली. मराठ्यांमुळे कोणत्याही धर्मांध राजसत्तेला जगन्नाथ मंदिराकडे पाहण्याची टाप नव्हती. जगन्नाथपुरीची इतक्या वर्षांचा ऐतिहासिक वारसा असलेली रथयात्रा इतकी प्रचंड उत्साहात साजरी केली जाते. लाखो भाविक यात सहभाग घेतात. असं म्हणतात, रथयात्रा असा उत्सव आहे ज्यात भक्त देवाकडे नाही तर देव भक्ताला भेटायला मंदिराच्या बाहेर येतो. आज रथयात्रा केवळ पुरीमध्येच नाही तर मॉस्को, सॅन फ्रान्सिस्को सारख्या शहरांमध्येही साजरी केली जाते. रथयात्रा हा जगन्नाथपुरी मंदिराचा सांस्कृतिक वारसा आहे जो आजही जपला जातो तितक्याच मोठ्या उत्साहात. जगन्नाथपुरीचं मंदिर आणि रथयात्रेसंबंधीच्या या गोष्टी तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.